असं आहे की या निवडणुका या सरकारने स्वतःहून लावलेल्या नाहीत, तर देशाच्या सुप्रीम कोर्टाने यांना जे झापलंय, या लोकांना स्पष्टपणे सांगितलंय की 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्याव्या लागतील आणि म्हणून आमचा सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे की या येत्या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील. या निवडणुकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात. मी मुंबईची जर गोष्ट सांगितलं तर आपल्याला माहिती आहे की 227 कॉर्पोरेटर निवडून जातात. त्यामुळे कार्यकर्ता वर्षानुवर्षे जो काम करतो, झेंडा खांद्यावर घेऊन काम करतो, तर या निवडणुकांची वाट बघतो. आणि म्हणून मी माजी अध्यक्ष म्हणून, आमच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड असतील किंवा आम्ही सगळ्यांचं आमचं मत असं आहे की ही लढाई ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढायला पाहिजे, कारण कार्यकर्त्यांना सगळ्यांना न्याय देता येत नाही या विकास आघाडी, महाविकास आघाडीमध्ये लढताना. पण जर उद्या वरच्या नेत्यांनी, सगळ्या आमच्या मोठ्या नेत्यांनी, दिल्लीच्या नेत्यांनी किंवा महाविकास आघाडीच्या घटकाच्या नेत्यांनी जर ठरवलं एकत्र लढायचं, तर मग आम्ही नक्कीच लढू.
दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा देखील गेले काही दिवस रंगलेली आहे. तसंच शिंदेंचे काही नेते देखील राज ठाकरे यांना भेटत आहेत. काय वाटतं एकंदरीत त्यांची युती संदर्भात किंवा काय?
नाही, हे फक्त आणि फक्त राज ठाकरेच सांगू शकतात. याच्या बाबतीमध्ये भाकीतं तुम्ही करू नका, मीही करू नये, मी करणारच नाही, कारण एक त्यांचा एक पक्ष आहे, त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवायचं आहे. मी सांगून ते काही माझं ऐकणार आहे असा विषय नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आत्तापर्यंतचं यांची राज ठाकरेंची जर भूमिका बघितली आपण, त्यांनी कधीतरी सपोर्ट केला आहे यांना, भाजपला सपोर्ट केला आहे, मोदींना सपोर्ट, कधीतरी त्यांच्या विरोधात बोलले. त्यामुळे हे राज ठाकरेच सांगू शकतील की ते काय करणार आहेत ते.
दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा देखील रंगलेल्या पाहायला मिळतात. त्यांची दोन्हीकडच्या नेत्यांची जर विधानं पाहिली तर तशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहेत. त्या संदर्भात काय सांगाल?
पवारसाहेब आणि अजितदादाच सांगू शकतील परत एकदा, कारण माझा पक्ष फुटलेला नाही, काँग्रेस पक्ष फुटलेला नाही. ह्या सगळ्या वादळांमध्ये बाकी पक्ष इकडे तिकडे झाले. काँग्रेस पक्षाला 140 वर्षे झाली आणि काँग्रेस पक्ष फुटलेला नाही, राष्ट्रीय पक्ष आहे आमचा. त्यामुळे ते जर एकत्र आले चांगलंच आहे, कारण आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोतच. आज जरी दादा तिकडे गेले असले युतीमध्ये, महायुतीमध्ये, तरी ते महाविकास आघाडीचे उपमुख्यमंत्री होतेच. त्यामुळे असं जर काय होत असेल तर स्वागत करू आम्ही त्या गोष्टीचं.
पण या राजकीय घडामोडींचा महाविकास आघाडीवर काय परिणाम होईल?
नाही, महाविकास आघाडीवर कशाला परिणाम होईल? कारण ज्याच्या काय आहे की प्रत्येकाची बलस्थान आहेत. जसं मुंबई आहे, मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर उद्धवजींची शिवसेना आणि काँग्रेसच जास्त तिथे हे आहे. ठाण्यामध्ये जर आपण पाहिलं तर ठाण्यामध्ये सुद्धा उद्धवजींची सेना आणखीन राष्ट्रवादीचं तिथे वर्चस्व आहे. त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वेगळी वेगळी समीकरणं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अर्थात एकत्र लढण्याने एकमेकांचा फायदाच होईल असं मला वाटतं.
भाई, भारत पाकिस्तान जे युद्ध झालं त्याच्यानंतर जे हल्ले झाले पाकिस्तानवरती केले, त्या बाबतीत आता राजकारण होताना दिसतं आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहे, कसं बघता याकडे?
नाही, माझं तर म्हणणं असं आहे की एवढी मोठी घटना घडते आणि किती आतंकवाद्यांना मारलं, ज्यांनी आमच्या नागरिकांना वेचून वेचून मारलं, तर मग ही शस्त्रसंधी कशी? आणि हे दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की इंदिरा गांधीजींनी ज्या वेळेला पाकिस्तानवर हल्ला केला आणि एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले, 94,000 सैनिकांनी आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी शरणागती पत्करली आणि तसा करार आहे. हे ट्रम्प तिकडून आदेश देणार आणि देशाचे पंतप्रधान, मग त्यांची 56 इंचाची छाती कुठं आहे, त्यांचे लाल डोळे कुठं आहेत? या देशाचा स्वाभिमान गहाण ठेवून जर असं काही होत असेल तर त्याचं समर्थन अजिबात करता येणार नाही.